नमस्कार. महाराष्ट्र परिवहन महामंडळ नांदेड आगार नांदेड विभागीय कार्यशाळा, विभागीय कार्यालय, विभागीय भांडार शाखा व नावनूतनीकरण संयंत्र यांच्या संयुक्त विद्यमाने आज वर्कशॉप कॉर्नर नांदेड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. ड्रॅगन पॅलेस नागपूरचा भव्य देखावा तयार करण्यात आला होता. यावेळी अध्यक्ष म्हणून डॉक्टर चंद्रकांत वडसकर, विभागीय नियंत्रक, प्रमुख व्याख्याते कल्पना नागपुरे, प्रमुख अतिथी म्हणून मंगेश कांबळे, यंत्र अभियंता कामगार अधिकारी गवारे साहेब, वाहतूक अधिकारी कमलेश भालके, उपअभियंता कोरटकर सर, सहाय्यक यंत्र अभियंता निलेश तागड, प्रभारक GS Thackeray व सर्व कर्मचारी उपस्थित होते.
आज 133वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. सर्वप्रथम सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. आणि ST महामंडळाच्या वतीने आगार तसंच विभागीय कार्यालय, विभागीय कार्यशाळा या सगळ्यांनी मिळून आज ही जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केलेली आहे. आणि यामध्ये आता शोभायात्रा जी निघणार आहे त्याच्यासाठी एक ड्रॅगन पॅलेसची प्रतिकृती त्यांनी तयार केलेली आहे आणि ती प्रतिकृतीसुद्धा शोभायात्रेमध्ये फिरवल्या जाणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांनी समायोजित व्हावं किंवा त्याच्यामध्ये उपस्थित राहून आपला योगदान द्यावं आणि याबद्दल मी सगळ्या जयंती समितीला शुभेच्छा देतो आणि ही जयंती चांगल्या पद्धतीने पार पाडलेली आहे असं मी जाहीर करतो.
सर्वप्रथम आजच्या महामानव बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना मी माझ्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. आज ही जयंती नांदेड आगार, नांदेड विभागीय कार्यालय, विभागीय कार्यशाळा, विभागीय भांडार शाखा, धावनूतनीकरण संयंत्र येथील सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्व बंधू भगिनी एकत्रित येऊन ही साजरा करत आहोत आम्ही जयंती आजची. आता शोभायात्रा निघणार आहे. शोभायात्रेमध्ये अतिशय उत्कृष्ट असं आम्ही देखावा तयार केलेला आहे ड्रॅगन पॅलेस नागपूरचा. त्याची प्रतिकृती आम्ही इथे तयार केलेली आहे. या शोभायात्रेमध्ये सर्व कर्मचारी बंधू भगिनी आमचे सहभागी होतील आणि आम्ही ही शोभायात्रा अत्यंत चांगल्या पद्धतीने सादरीकरण करू. आणि परत एकदा मी माझ्या वतीनं सर्वांना या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.